मी डॉक्टर संगीता देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. म आपल्याला सांगू श इच्छिते की आता आपल्याकडे बरेच वातावरणामध्ये बदल झालेला आहे. तर आपण पाहतो की आपल्या प्रत्येक वर्षी पावसाळा, हिवाळा, उन्हाळा असे ऋतुमान चक्र आहेत. पण आता पावसाळा खूप कंटिन्युअसच आपल्याकडे राहिलेला आहे. तर याच्यामध्ये काय होतं की पावसाळ्यामध्ये थोडंसं व्हायरल फिवर होण्याचे चान्सेस जास्त नाकारता येत नाही. तर ह्याच्यामध्ये काय होतं की सर्दी, ताप, खोकला, लूज मोशन होतं, आपल्याला पेन पोटामध्ये दुखतं, जुलाब किंवा उलटी मळमळ असल्यासारखं होतं. तर याच्यामध्ये आपण काय करायचं की आपण आपल्या स्वतःच्या सल्ल्याने औषध न घेता डॉक्टरांच्या सल्ल्याने जाऊन आपण मेडिसिन घ्यायचं आहे. आपल्या उपकेंद्रामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी आहेत, पी एच सीमध्ये आपले वैद्यकीय अधिकारी आहेत आणि आपले एन एम आहेत, एम पी डब्ल्यू मंडळी आहेत. तर ह्यांच्याकडे आपण दाखवून आपल्या तपासण्या करून आपल्याला औषध उपचार घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काळजी घ्यायची म्हणजे नागरिकांना मी असं आव्हान करू इच्छिते की आपल्यामध्ये कसं आहे की आता बराचसाच पावसाळा पडल्यामुळं झाल्यामुळं आपल्या बऱ्याचशामध्ये पाण्यामध्ये चेंजेस झालेले आहेत. ते थोडक्यात त्याच्यामध्ये पाणी आपल्याला उकळून थंड करून घ्यावं आणि पाणी आपल्याला जे नळाला येत असेल तर आपल्याला पाणी शुद्ध आहे याची खात्री केल्यानंतर ते पिण्यासाठी वापरावं. दुसरी गोष्ट, आपण जे आर ओ प्लॅन्टमधनं पाणी आणतात बरीच मंडळी, तर त्या ठिकाणी ते पाणी शुद्ध आहे का नाही, त्यांनी आपल्याकडे जिल्हा परिषदच्या लॅबला तपासायला पाठवलं की नाही ह्याची खात्री जमा करूनच आपण पाणी घ्यावं. त्याच्यानंतर आपल्याला पाहायला गेलं तसं आपल्या परिसर स्वच्छता हाही खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा आपल्या गटर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. गटरमध्ये आपल्या वाहत्या आहेत का नाही, आपले स्वतःचा परिसर बघायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या परिसरामध्ये बऱ्यापैकी आता पाऊस पडत आहे बारीक रिमझिम आणि त्या ठिकाणी रिमझिम पावसामध्ये बरेच आपले कंटेनर परिसरामधले असले पाणी साठलेलं आहे आणि पाणी साठलेल्यामध्ये आपल्याला बरेचसेच डासाची घनता वाढलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण पाण्याचा निचरा करून किंवा आपल्या परिसरामध्ये पाणी साठू न देण्या आणि दुसरी गोष्ट आहे की आपल्याला मच्छर चावून न देणे ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि तसं पाहायला गेलं तरी मच्छर चावून न घेणं हा एक पर्याय आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला दारं खिडकी आपण संध्याकाळी सहा वाजले की आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत. आणि तिसरी गोष्ट की आपल्याला थोडा जरी ताप आला तर ताप आपल्याला त्या ठिकाणी डॉक्टरला दाखवून तो आपल्याला व्हायरल फिवर आहे का, मलेरिया आहे का, डेंग्यू आहे का, चिकनगुनिया आहे हे आपण त्या ठिकाणी पाहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट की आता बऱ्यापैकी पावसाळा असतो आणि आपण इतर आपलं गाड्यावरचं आपण खाद्य खातो, म्हणजे थोडक्यामध्ये आईस्क्रीम असेल किंवा गारेगार असेल किंवा पाणीपुरी असतो. मागच्या वर्षी एक एक इन्सिडन्स पाहिला की ते पाणीपुरी हो त्या मुलाने कॉलेजच्या खाल्ली होती आणि बरेच वीस पंचवीस मुलं त्या ठिकाणी आजारी पडली होती. तर थोडंसं पाणीपुरी खाताना जे चिंचेचं पाणी वापरलेलं आहे ते शिळं आहे का ताजं आहे हे बघावं आपल्याला. त्या ठिकाणी पण गाड्यावरचं खाताना थोडं काळजीपूर्वक खावं, झाकून त्याने ठेवलेलं आहे का बघावं, थोडंसं शिळं अन्न खाऊ नये. आणि मोस्टली जो भात आहे आपल्याला भात पण तो फ्रीजमध्ये बरीच मंडळी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी तो बॉईल करून वगैरे घेतात. तर अशा प्रकारे आपल्या फूड पॉयझनिंगचे केसेस पण खूप प्रमाणात आढळतात. त्यामुळे आपल्याला वातावरणामध्ये जे काही चेंजेस असतील किंवा व्हायरल फिवरच्या केसेस असतील ते डॉक्टरच्या सल्ल्यानेच औषध दाखवून त्यांना औषध उपचार घ्यावा. एवढं.
काही काही रुग्णांमध्ये अ, डेंग्यूची साथ असेल किंवा डेंग्यू डेंग्यू पॉझिटिव्ह काही रुग्ण निघत आहेत, अशा काय सल्ला?
हा, डेंग्यू जर निघत असेल त्यांनी आपल्याला शासकीय रुग्णालयामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये डेंग्यूचं आपल्याला ते औषधोपचार करतात आणि आपल्याला एक सिरम सॅम्पल घेतात, डेंग्यू चिकनगुन्या ते सिरम सॅम्पल आपण जी एम सी नांदेडला पाठवतो आणि नंतर आपल्याला तो रिपोर्ट येतो. तर आपण रिपोर्ट याची वाट न बघता आपण त्यांना मेडिसिन औषधोपचार करतो. आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये जर साथ असेल तर आपण प्रतिबंधक उपाययोजना पण त्या ठिकाणी आपण करत आहोत आणि मेडिसिन आपल्याला त्या ठिकाणी त्यानुसारच आपण त्या ठिकाणी देतो आपल्या त्याच्यामध्ये.
आपल्या विभागाच्या मार्फत अ, ग्रामपंचायत लेवलला कुठली जनजागृती मोहीम याविषयी आपण घेणार आहात का किंवा राबवणार आहात?
नाही, आपण आदरणीय आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कवली मॅडम यांच्या सहीने आपण ग्रामपंचायतीला काय प्रतिबंधक उपाययोजना करायचं याचं आपण सहीचं पत्र दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ग्रामपंचायतने एवढंच आपल्याला काम करायचं आहे की परिसर स्वच्छता ठेवायचं आहे, कोणत्याही ठिकाणी पाणी साचू द्यायचं नाही, गटारी वाहत्या करायच्या आहेत आणि जे आपले नवीन बांधकाम आहेत नवीन बांधकामाच्या ठिकाणी आपल्याला पाणी साठू द्यायचं नाही, त्या ठिकाणी त्यांना आपण पाणी साठणं साठू न देण्याचे सांगायचं आहे. एकतरी वाहतं करावं, त्याच्यामध्ये जर आपल्याला आळे असेल त्याच्यामध्ये जळकं ऑइल टाकावं. जळकं ऑइल टाकल्यामुळे जे आपल्याला अंडी आळे त्या त्या ठिकाणी नष्ट होतात. आणि दुसरी गोष्ट की आपल्याला गप्पी मासे जर एखादं नवीन बांधकाम तूर्त बांधत असतील तर साठलेल्या पाण्यामध्ये आळ्या नसतील अशी खात्री करून त्याच्यामध्ये आपल्याला गप्पी मासे टाकायचे आहेत. ही एक ॲक्टिव्हिटी करावी लागेल. आणि ज्या गावामध्ये आपले पडके विहीर असतील, पडके आड असेल, जेणेकरून आपण पाणी पिण्यासाठी वापरत नाही पण असंच ठेवलेलं आहे, तर त्या ठिकाणी पण आपल्याला एकतरी बंद करावं आणि दुसरी पर्याय की त्या ठिकाणी आपल्याला गप्पी मासे पैदास केंद्र करता येईल आणि जर आळ्या त्या ठिकाणी सापडल्या तर आपल्याला त्या ठिकाणी जळकं ऑइल टाकावं लागेल. तिसरी गोष्ट आहे की जे भंगार साहित्य असतात, तर बऱ्यापैकी रिमझिम पाऊस पडतो, एक पर आपला मोठा पाऊस पडला हे सगळं वाहून जातं, पण रिमझिम पावसामध्ये काय होतं की त्या भंगार साहित्यामध्ये पाणी साठलं जातं आणि आपल्याला मा डासाची मादी येते आणि त्या ठिकाणी अडीचशे ते तीनशे अंडे घालते आणि आपल्याला त्या ठिकाणी डासाची उत्पत्ती करते. त्यामुळे भंगार साहित्य आपण त्या ठिकाणी झाकून ठेवलं पाहिजे. त्याच्यातर पुढची ॲक्टिव्हिटी आहे की आपल्याला जे उकिरंडे आहेत आपल्या गावामध्ये आपण ते उकिरंडा घेतो त्या ठिकाणी पाणी साठलेलं असतं, आपण पाहत नाही पण आपली मादी तिथं जाऊन अंडी घालते, तर त्या उकिरंडामध्ये एकतरी पाणी आउटलेट करावं किंवा आपल्याला त्या ठिकाणी जळकं ऑइल टाकायचं की जेणेकरून आपल्याला मच्छरचं प्रमाण कमी होईल. आणि दुसरी गोष्ट की आपल्याकडे बरेचसे गाडी असतात जिथं आपण नारळाचं पाणी देतो, आपले लोकं काय करतात नारळाचं पाणी पितात आणि ते नारळाचं पाणी उरलेले जे करवंटे असतात ते खालीच टाकतात, त्या ठिकाणी पाणी साठून आपलं मच्छर होण्याचं प्रमाण जास्त आढळून येतं. त्या ठिकाणी आपण ते सगळं जे नारळाचं आहे ते कट करून आपल्याला ते भागामध्ये वेस्ट टाकायचं आहे. तसं न ठेवता आपल्याला डासाची उत्पत्ती त्या ठिकाणी आपल्याला कमी करायची आहे. आणि सगळ्या एवढ्या आपल्याला ॲक्टिव्हिटी करायची आणि ग्रामपंचायत एक जनजागृती घ्यायचं आहे की कोणी पाणी साठवून ठेवायचं नाही आणि आठ दिवसाच्या आतमध्ये आपल्याला कंटेनर सगळे आपल्याला खाली करायचं आहे. जे आपल्याला बॅरेल असतील, रांजण असतील.
हे आपल्याला खाली करायचं. आणि दुसरी गोष्ट आहे की आपल्याला ग्रामपंचायतनी सगळ्याला जेव्हा सकाळी आपली घंटागाडी जाते त्या ठिकाणी आपल्याला जनजागृती डेंग्यू, चिकनगुन्या, मलेरियासाठी काय काय काळजी घ्यायची, आपल्याला एक मायकिंग असेल किंवा त्या ठिकाणी त्यांना पॉम्पलेट असतील, पॉम्पलेट स्वरूपात आपल्याला I C त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आणि दुसरी गोष्ट, ग्रामपंचायत एक कर्तव्य समजावं लागेल असं मला वाटतं की आपल्याला देणार जे आपण लोकांना पाणी देतो ते टी सी एल टाकून, पाण्यामध्ये टी सी एल टाकून त्याची ओटी आपल्याला जलसंरक्षण कम कन्फर्म करूनच आपल्याला त्या ठिकाणी पाणी सोडायचं आहे. आणि जे आता बऱ्याचपैकी आपल्याला पाऊस पडल्यामुळं काय होतं की लिकेजेस भरपूर आहेत, टाकीखाली आपल्या लिकेजेस आहेत, वॉल गळती आहे, ती सुद्धा ग्रामपंचायतनी वॉल गळती असेल, लिकेजेस असेल तर लवकर दुरुस्त करावी की जेणेकरून आपल्याकडे डायरियाची साथ येणार नाही, कॉलराची साथ येणार नाही. ह्या ठिकाणी लिकेजेसचं आपण त्या ठिकाणी लगेच ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. आणि विहिरीचं जे आहे, विहिरीमधनं जर वॉटर सप्लाय करत असू तर त्या विहिरीच्या ठिकाणी आपल्या एम पी डब्ल्यूच्या सहकार्यानं त्या विहिरीमध्ये किती व्यास आहे सगळं मोजमाप घेऊन त्यामध्ये आपल्याला किती टी सी एल टाकायचं आहे हे आपल्या जलसंरक्षण त्याच्याकडनं घेऊन त्या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्हिटी करायची आणि पाणी लोकांना शुद्ध पाणी त्या ठिकाणी द्यायचं आहे. दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे आपल्याला जे आपल्या बोर आहे त्या बोरचं पाणी पित असेल तर आपल्या बोरचं पण आपल्याला शुद्धीकरण करून आपल्याला तपासायला पाठवायचं आहे. आणि जर ग्रामपंचायत टी सी एल खरेदी केलं असेल तर टी सी एल पण आपण त्या प्रयोगशाळेला तपासायला पाठवायचं. घेतलेलं आपण जे विकत घेतलेलं टी सी एल आहे ते तेहतीस टक्के क्लोरीन असलेलं आहे का खराब झालेलं टी सी एल आहे हे पण आपण त्या ठिकाणी तपासून पाहायचं आहे. म्हणजे कोणतीही साथ उद्भवणार नाही या बाबतीत ग्रामपंचायतने आपल्या आरोग्य डिपार्टमेंटने दोघांनी मिळून हातात हात घालून काम करायचं आहे. म्हणजे कोणतीही साथ आपल्याला त्या ठिकाणी येणार नाही.